नमस्कार, N twenty four Jintur न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मी Rahim sk. पाहूया आजच्या ताज्या घडामोडी. आज जिंतूर शहरात मोठ्या संख्येने जिंतूर तहसीलदार यांना चार निवेदन देण्यात आले. तेही निवेदन कार्य कार्यकर्ते यांची आपण खास मुलाखत पाहणार आहोत. भाजपचे निवेदन माजी आमदार विजयराव भांबळे यांच्या पुतण्याविरोध, दुसरे निवेदन इटुली येथील, तिसरे निवेदन विरोधात, चौथा महिलांचा. पाहूया आपण त्यांची या चारही निवेदनधारकांची मुलाखत पाहणार आहोत या ब्रेकिंग न्यूजमध्ये. बातमी आवडल्यास सबस्क्राईब, लाईक व शेअर करा. भाजपचे परभणीचे पालकमंत्री सौ मेघनाताई साकोरे बोर्डीकर यांच्याविरुद्ध खोटे फेसबुक अकाउंट तयार करून विचित्र शब्दाचा कमेंट केल्याने बंजारा समाजाने माजी आमदार विजयराव भांबळे यांच्या पुतण्यावर कठोर कारवाई करावी म्हणून जिंतूर तहसीलदार यांना आज निवेदन देण्यात आले. यावेळी भाजपचे कार्यकर्ते व पदाधिकारी भरपूर संख्येत उपस्थित होते. या मोर्चामध्ये पोलिसांचा कडक बंदोबस्त करण्यात आला होता. पाहूया आपण ही रिपोर्ट.
सह्या झाल्यात का? त्याच्यावर सही घ्या. हे तहसीलदार साहेबाचे, त्याच्यावर एक सही घ्या. सगळे अगोदर सह्या करा.
खोटं करून वंजारी समाजामध्ये आणि मराठा समाजामध्ये एक जातीवादी तेढ निर्माण करण्याचं काम ज्या व्यक्तीने केलंय त्याच्यावर आमच्या समाजातून विनंती आहे तुम्हाला की त्या दोषी व्यक्तीवर कारवाई झाली पाहिजे.
तपास चालू आहे, कायदेशीर वंजारी साहेब, वंजारी समाज हा महाराष्ट्रामध्ये सुसंस्कृत आणि सभ्य समाज म्हणून ओळखला जातोय, परंतु सोशल मीडियावर जे सध्या चाललंय असे बन हे
बनावट खाते करून समाजाला जे बदनाम करण्याचं काम चालू आहे.
राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार याची कसून चौकशी करून अजून असे किती अकाउंट त्यांनी उघडलेले आहेत त्याचा पण शोध घेतला पाहिजे, जेणेकरून आपण पाठीमागे बऱ्याच वेळेस बघितलं असेल की अशा काहीतरी चुकीच्या पोस्ट करायच्या आणि त्याच्या त्याच्या खाली मग कमेंटमध्ये जे कॉलेजला शिकणारी मुलं आहेत त्याच्या भावना ते प्रकट करतात, कुणाला तरी शिव्या द्यायच्या, कुणाला तरी काही म्हणायचं आणि मग त्या मुलांवर केसेस व्हायल्यात. त्याच्यामुळे हे असे बाजूला राहिलेत, पण याच्यात भरडले चालले ते शैक्षणिक क्षेत्रात शिक्षण घेणारे विद्यार्थी. त्याच्यामुळे या या समाजकंटकांवर कठोर कारवाई करा. राज्यमंत्री आदरणीय मेघनादिदी साकोरे बोर्डीकर साहेब यांच्याबद्दल अवमानकारक अशी पोस्ट फेसबुकवर केली, जेणेकरून मराठा समाज असेल, वंजारी समाज असेल, दोन समाजामध्ये कुठेतरी तेढ निर्माण व्हावा अशी समाजाची बदनामी या ठिकाणी केलेली आहे. तो माते फिरू दुसरा तिसरा कुणी नसून आमदार रोहित पवार यांच्या पिलावळीतील त्यांच्या टीममधील एक भांबळे भांबळेच्या जवळचा नातेवाईक निघालेला आहे. आणि म्हणून आमची मा मागणी आहे पोलीस प्रशासनाला असेल, राज्याच्या गृहमंत्र्यांना, मुख्यमंत्र्यांना आमची मागणी आहे अशा माथे फिरूंवर कडक कडक कारवाई करावी. आणि त्याने आतापर्यंत असे किती बनावट खाते उघडलेले आहेत, आतापर्यंत अशा किती पोस्ट केलेले आहेत, याची सुद्धा चौकशी या ठिकाणी झालेली झाली पाहिजे. वंजारी समाजाची बदनामी करणं हे आम्ही यापुढेही खपून घेणार नाहीत, आताही आम्ही खपून घेणार नाहीत. त्यामुळं माझी प्रशासनाला विनंती आहे की प्रशासनाने त्या माथे फिरूवर, त्या पृथ्वी भांबळेवर कडक कारवाई करावी.
राज्यमंत्री तथा जिल्ह्याच्या पालकमंत्री सो मेघनादिदी साकोरे बोर्डीकर यांच्यावर आमच्या समाजातील विष्णू नागरे हा माझ्या युवकाचं नाव सोशल मीडियावर, त्याच्या नावावर सोशल मीडियावर अकाउंट फेल अकाउंट खोलून एका माथे फिरूने समाजात माझ्या समाजाची बदनामी होईल, बोर्डीकर फॅमिली, मराठा समाज व वंजारी समाज यांच्यामध्ये कसं तेढ निर्माण होईल असा प्रयत्न एक विशिष्ट नेत्याच्या परिवाराची व्यक्तीने, ज्याचं नाव पृथ्वी प्रमोद भांबळे आहे, यांनी केलेला आहे. मी आज सम सकल समाज बांधवाच्या वतीने आज व्यक्त होतो की माझा समाज कोणत्याही जाती धर्माला सर्वाला समभाव, सर्व धर्म समभाव या तत्वावर चालणारा समाज आहे. आम्ही सर्व तुम्ही आम्ही एकत्रित होऊन आम्ही समाजात वावरतो आणि कोणीतरी विशेष व्यक्ती माझ्या समाजाची बदनामी करतो, माझ्या नेत्याची बदनामी करतो. मित्र हो, महाराष्ट्र राज्य हे सगळं धर्माचे आणि सर्व जातीपातीचा एकवा निर्माण होण्यासाठी आपण मागील महाराष्ट्र राज्य हा सावित्रा फुले सावित्रीबाई फुले सावित्रीबाई फुले आंबेडकर, रमाबाई आंबेडकर यांचा महाराष्ट्र आहे. या महाराष्ट्रामध्ये एका महिलेची महिलेची अपमानकार्य अशी भाष्य करून ने आपला माझ्यासारखा युवा एखाद्या नेत्याचा एक आदर्श म्हणून त्याच्या कोणी कार्यकर्ता असो त्याचा आदर्श घेतो आणि अशा परिवारातील नेत्याचा कोणी विशेष पुतण्या हे जर समाजामध्ये तेढ निर्माण करीत असेल तर माझ्यासारख्या युवानं काय घ्यायचंय, माझा आज त्यांना प्रश्न आहे. चूक हा माणसाची होती, पण ही चूक झाली तुम्ही मान्य करता का? या समाजामध्ये मागील आपण चार पाच वर्ष महिन्यापासून पाहिलो की समाजामध्ये तेढ निर्माण झाला आणि त्यालाही बळ द्यायचं काम येथील आपल्या भांबळे कुटुंबातील प्रतिनिधी करीत आहे, त्यांचा आम्ही जाहीर निषेध करतो.
शहरा शहर अध्यक्ष.
अ, काल जो प्रकार घडलेला आहे, आपल्या माननीय मेघना दिदी बोर्डीकर यांच्यावर जो सोशल मीडिया मार्फत जो काही आरोप किंवा जे काही कमेंट केलेली आहे त्याचा मी पूर्णपणे महिलांच्या वतीनं पूर्णपणे निषेध करते आणि अ, त्या व्यक्तीचा पण पूर्णपणे सखोल तपासणी करून त्याच्यावर गुन्हा दाखल करण्यात यावा ही माझी पोलीस प्रशासनाला नम्रतेची विनंती आहे.
माझ्या नेत्या महाराष्ट्र राज्याच्या राज्यमंत्री तथा परभणी जिल्हा पालकमंत्री माननीय नामदार सो मेघनादिदी साकोरे बोर्डीकर यांच्यावरती जो सोशल मीडियावरती फेक अकाउंट ओपन करून जो हा प्रमोद भांबळे नावाचा युवक जो आज म्हणजे अपमानकारक अशा भाषेत जो मुलगा अपमानकारक जे भाषेत जे ट्रीटमेंट म्हणजे हे पोस्ट पोस्ट टाकली त्याचा आम्ही सर्व महिलाच्या वतीने निषेध करतो व त्या व्यक्तीवर जास्तीत जास्त कठोर कारवाई होऊन पोलीस प्रशासन त्याला हद्दपार करावं एवढी आमच्या महिलांच्या वतीने, जिंतूर तालुका महिला मोर्चांच्या वतीने मी विनंती करते पोलीस प्रशासनास. अशा जर पोस्ट यानंतर घडल्या तर आम्ही गप्प येथून पुढे गप्प भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते, महिला पदाधिकारी इथून पुढे गप्प बसणार नाही, हा इशारा त्यांना आज या माध्यमातून मी देत आहे.
तर त्यांना जिल्हाध्यक्ष नको दादा, तुझ्यासोबत लई पसार आहे. नाही तुला इथून असं मामा इथून आज केलं मी त्याला.
साहेब म्हणले आम्हाला कधी मग सुट्टी आम्हाला.
मग तेच झालं बघा, दगड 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 मारायला.
हो साहेब, काय म्हणायचं?
हां बोला. आज जिंतूर तालुक्यामध्ये तुम्ही कशाबद्दल जिंतूर तहसील कार्यालयाला, तहसीलदारांना किंवा डी वाय एस पीला कशाला कशाबद्दल निवेदन दिले तुम्ही?
आमच्या गावात एक चिमाजी हाके म्हणून बुलढाणा जिल्ह्यातील एक मेंढपाळ आहे. त्याच्या जवळपास पाचशे ते हजार मेंढ्याच्या वर मेंढ्या आहेत. तो गावातील लोकांना त्याच्या मेंढ्याचा त्रास होतोय. आमच्या गावातील जो धनगर आणि हटकर समाज आहे, आमच्या गावात बहुसंख्य समाज आहे आणि त्या समाजातील लोकांच्या हा उदरनिर्वाह हा शेळ्या मेंढ्या याच्यावर होतो. परंतु ज्या बाहेरच्या मेंढ्या आलेल्या आहेत चिमाजी हाके या मनुष्याच्या, त्यामुळे आमच्या गावातील धनगर व हटकर समाजातील जे समाज आहे त्यांना त्यांचा त्रास होत आहे. अहो आम्हाला इतर सर्व गावकऱ्यांना सुद्धा त्रास होत आहे, कारण आमचे जे गावातील गुरंढोर आहेत त्यांना सुद्धा तो ते गवत राहत नाही. त्याच्यामुळं आम्ही सर्वांनी मिळून गावकऱ्यांनी तहसीलदार साहेब व तसेच पोलीस स्टेशन पी आय साहेबांना आज आम्ही स सर्वांद्वारे निवेदन दिलेलं आहे की त्यांना त्यांनी चिमाजी हाके यांचा बंदोबस्त लावावा व त्याच्या मेंढ्या बाहेर गावी काढून द्याव्या.
मेंढ्या कोणत्या राजस्थानकडचे मेंढ्या आलेले आहेत का त्या गावात?
बुलढाणा जिल्ह्यातल्या मेंढ्या आहेत.
बुलढाणा जिल्ह्यात.
बुलढाणा.
याद्वारे निवेदन आता तहसीलदार साहेबाला दिलं, पी एस आय साहेबाला दिलं, आता वन विभागाच्या लोकांना द्यायला आम्ही आता जिल्हाधिकाऱ्याकडे पण आम्ही निवेदन द्यायला जाणार आहेत. आणि आमच्या इटलीच्या जे धनगर हाटकर समाज आहे हा यांचा पारंपरिक पूर्वजात पहिला शेळी मेंढी पालनाचा धंदा आहे आणि त्यांच्यावर पण आज या एवढ्या इटूला मेंढ्या आल्यामुळे त्यांच्यावर उपासमारीची वेळ आलेली. बाहेरच्या मेंढपाळांना कमीत कमी एक किंवा दोन दिवस तर राहायचं, पुढा मुक्काम हलवायचा असा त्याचा नेम आहे. पण तो कायमस्वरूपी इथं असल्यामुळं आमच्या इटलीच्या जे धनगर हाटकर बांधव यांच्याकडे जे थोडे थोडे दहा दहा वीस वीस मेंढ्या आहेत त्यांच्यावर आज उपासमारीची वेळ आलेली आहे. म्हणून याचा शासनाने लवकरात लवकर बंदोबस्त करावा असं गावकऱ्याच्या वतीने सरपंच या नात्याने मी आपल्याला विनंती करतो.
ब्रेकनंतर पुन्हा एकदा आमच्या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मी रहीम शेख. जिंतूर तालुक्यातील असे बरेच गाव आहेत ज्या ठिकाणी बौद्ध समाजाला अंत्यविधी करण्यासाठी जागा नाही. हे पहिला मुद्दा घेऊन असे बरेच मुद्दे जिंतूर तालुक्यामध्ये आहेत. आज दिनांक सात ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी मानवी हक्क अभियानच्या वतीने जिल्हा प्रमुख पप्पूराज शेळके यांनी जिंतूर तहसीलदारांना निवेदन दिले. पाहूया आपण त्यांची खास मुलाखत.
आपल्याकडे दोनच आमच्या प्रमुखांना आपल्या लेवलला ज्या मागण्या येतात, पीक पेरा, एकीला नोंद, पंचनामा अहवाल आणि ज्या काही गावामध्ये स्मशानभूमी नाहीत त्या गावामध्ये स्मशानभूमीचा खूप वाईट परिस्थिती आहे. पावसाळा आहे, काही काही गावामध्ये नसल्यामुळं नाही इलाजानं आम्हाला सेलूला, परभणीला ह्या तहसील समोर अशी घटना घड करावं लागली. आम्ही तुम्हाला काही मानवी अभियान आणि भीमशक्तीच्या वतीनं अभियान आणि भीमशक्तीच्या वतीनं जिंतूर तालुक्यातील जवळजवळ सदतीस गावामध्ये गायरानाचा प्रश्न आहे आणि काही वनीकरणाचा प्रश्न आहे, परंतु वनीकरणाचा प्रश्न हा केंद्र सरकार अखत्यारीत असल्यामुळे आम्ही गायरानाचा जे काही प्रश्न महाराष्ट्र लेवलचे आणि जिल्हा लेवलचे जे काही प्रश्न आहेत त्याच्या संदर्भानं आज आम्ही तहसील कार्यालय एक दिवसाचे धरणे आंदोलन करून आज निवेदन तहसीलदार नायब तहसीलदार साहेबांना देण्यात आलेलं आहे. आणि <clears throat> ज्या काही दोन तीन मागण्या आहेत या तहसील लेवलच्या, एकतर तलाट्यानं एकीला नोंद करणे आणि गायरानाचा पंचनामा पीक पेरा अहवाल तयार करणे एक गोष्ट. दुसरी गोष्ट आहे की जे काही तालुका लेवलला जिल्ह्याभरा तालुक्यामध्ये गाय स्मशानभूमीचा प्रश्न आहे त्या गावातल्या स्मशानभूमीचा प्रश्न हे तहसीलदार साहेबाला साहेबांना सोडवावा आणि <clears throat> जनसुरक्षा कायदा जो आहे तो महाराष्ट्र सरकारनं रद्द करण्यात यावा. डॉक्टर अण्णाभाऊ साठेंना, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंना भारतरत्न पुरस्कार देण्यात यावा. अशा ह्या काही दोन चार मागण्या आहेत. या संदर्भानं आम्ही आज सगळं गायरानधारकाच्या वतीनं निवेदन दिलेलं आहे आणि तहसीलदार साहेबांना आम्हाला शब्द दिला आपल्या समक्ष की ज्या काही आमच्या लेवलच्या मागण्या आहेत त्या निश्चित आपल्या सोडवल्या जातील, पीक पेरा पंचनामा करण्यात येतील. धन्यवाद.
तुमचं झालं, जा निघा बाहेर, बाहेर बाहेर जा.
शांताबाई राठोड, उत्तम राठोड, हलविरा. आमची मॅडम संगीताताई आमच्या गावाच्या पगारी हलविऱ्याच्या केल्या. दीडशे बाई महिला पगार केली. आमच्या दिदीनं एवढ्या गावाचा हे केलेलं आहे. हां, आमच्या बाईनं एवढा विकास केला. आमच्या इथं महिलाचे एवढ्या एवढ्या पगारी आमच्या संगताईनं केलेल्या आहेत. जाधव मॅडम बाई.
सो संगीताताई बबनराव जाधव, राहणार हलविरा. आज जिंतूर तालुक्यातील माननीय राज्याच्या राज्यमंत्री सो मेघनादिदी साकोरे बोर्डीकर यांच्या मार्गदर्शनाखाली आज प्रत्येक ग्रामीण भागातल्या महिलांची निराधार श्रावणबाळ योजनेअंतर्गत आज या पाच वर्षाच्या काळामध्ये भरपूर अशा संजय गांधी निराधार असो, अपंग असो, श्रावणबाळ योजना अंतर्गत गावातील शंभर टक्के महिला भूमिहीन पुरुषांच्यासुद्धा श्रावणबाळ योजनेचा लाभ घराघरापर्यंत पोहोचण्याचं काम मी दिदींच्या नेतृत्वामध्ये केलेलं आहे. त्याबद्दल तालुक्याच्या वतीने, माझ्या गावाच्या वतीने मी माननीय मेघनादिदी साकोरे बोर्डीकर यांचं खूप खूप आभार व्यक्त करते. ज्या काही तालुक्यातून श्रावणबाळ संजय गांधी अपंग लाभापासून वंचित असेल त्यासाठी मी सर्वतोपरी प्रत्येक गावात येऊन आपल्या आपल्याला सहकार्य करण्याची माझी भूमिका आहे. तर आज मी स्वतः अकोली, सावरगाव तांडा, सायखेडा तांडा आणि हलविरा येथील आज कमीत कमी चाळीस महिला सोबत घेऊन येऊन त्यांचे आपल्या तहसील कार्यालयात त्यांचे डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशन करून घेतलेले आहे.